श्रोता हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया shripad brahme यांचा ललितबंध. आजचा विषय आहे दिवाळीनंतर.
दिवाळीचा सण संपला तरी चार दिवसांनीही या सणाचा उत्साह आणि उत्सवी वातावरण अजिबात कमी होत नाही. याला कारणीभूत दोन गोष्टी. या दोन गोष्टी म्हणजे आपल्याकडच्या दिवाळी सणाचा अविभाज्य भागच झाल्या आहेत. एक म्हणजे दिवाळी अंक आणि दुसरी म्हणजे दिवाळी पहाट कार्यक्रम. गेल्या शंभरहून अधिक वर्षांपासून मराठी माणसाची दिवाळी या दिवाळी अंकामुळं खरोखर समृद्ध होत आलेली आहे. मराठी माणसाच्या काही खास वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहेत, त्यात दिवाळी अंक ही महत्त्वाची. दिवाळी हा मुळातच वर्षातला सर्वात मोठा सण असल्यानं या काळात हात सैल सोडून खरेदी होत असतेच. त्यात आवडीचे दिवाळी अंक आवर्जून विकत घेतले जातात. बहुसंख्य सुशिक्षित मराठी कुटुंबांमध्ये ही परंपरा दीर्घकाळ चालत आलेली आहे. दिवाळीच्या सुट्टीत या अंकांचं वाचन हा फार मोठा आनंद सोहळा असायचा. मराठीत विपुल प्रमाणात दिवाळी अंक निघतात. नामवंत आणि वर्षानुवर्ष प्रकाशित होणाऱ्या दिवाळी अंकांची संख्या साडेतीनशे ते चारशेच्या आसपास आहे. याशिवाय गावोगावी निघणारे अंक धरले तर ही संख्या दीड दोन हजारांच्या घरात सहज जाईल. नियमित निघणारे नेहमीचे अंक म्हटले तरी वर्षानुवर्ष हे अंक निघत आलेले आहेत. यातलं सातत्य वाखाणण्याजोगं आहे. या दिवाळी अंकांमधून दर्जेदार कथा, कविता आणि कादंबऱ्याही वाचकांना वाचायला मिळतात. अनेक मोठमोठ्या लेखकांची सुरुवात दिवाळी अंकांमधून लेख लिहूनच झाली आहे. मराठीत कवींचं उदंड पीक बारमाही येत असतं, त्याला कारण त्यांच्या कविता प्रसिद्ध करणारे असे शेकडो अंक निघत असतात हेच आहे. आपल्या लहानपणी लायब्ररीतूनच दिवाळी अंक आणून वाचायची पद्धत होती. फारच थोडे अंक विकत घेतले जात. त्यातही आवाजसारख्या विनोदी अंकावर वाचकांच्या उड्या पडत. <laughs> त्यातल्या त्या खिडक्यांचं आकर्षण बरेच दिवस होतं. विनोदी अंकांच्या खालोखाल मागणी असायची ती भविष्यविषयक दिवाळी अंकांना. त्यानंतर मग दैनिकांनी काढलेले दिवाळी अंक आणि नंतर विशिष्ट विषयांना वाहिलेल्या अंकांचा नंबर लागत असे. या दिवाळी अंकांना पुढेही जवळपास सहा महिने भरपूर मागणी असे. त्यानंतर मग जुन्या झालेल्या अंकांचीही मित्रमंडळींमध्ये देवाणघेवाण चाले. ही परंपरा आजही चालू आहे आणि मराठी माणसाला दिवाळी अंक वाचायला फार आवडतं, यात काही शंका नाही. दिवाळी अंकांच्या जोडीला गेल्या तीस पस्तीस वर्षात रुजलेला आणखी एक उपक्रम म्हणजे दिवाळी पहाट. अशा एखाद्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला हजेरी लावायची, नंतर चविष्ट फराळाचा फन्ना उडवायचा आणि मग आवडता दिवाळी अंक वाचत दुपारी लोळत पडायचं, हा अनेकांचा आजही दिवाळीतला ठरलेला कार्यक्रम आहे. खरं तर दिवाळी पहाट ही आता आपल्या सांस्कृतिक उन्नयनाची एक अविभाज्य गोष्ट झालेली आहे. पूर्वी हे नव्हतं असं म्हणायला एकतरी गोष्ट आमच्या पिढीला मिळाली. दिवाळीला फटफटायच्या आत आंघोळी पांघोळी, नवे नवे अभ्यंग स्नान ते करून रसिक माणसं ज्या त्वरेनं पटापटा या अफाट पहाटा पाहायला जवळपासची नाट्यगृह किंवा लॉन्स वगैरे गाठतात ते पाहून केवळ अचंबित व्हायला होतं. पहाट ही पूर्वी केवळ अनुभवण्याची गोष्ट होती.
आता ती अनुभवण्याबरोबरच पाहण्याची आणि ऐकण्याचीही गोष्ट झाली आहे. पूर्वीच्या व्याकरणात मी पहाट ऐकली हे वाक्य शंभर टक्के चुकीचं मानलं गेलं असतं. आता पहाट केवळ ऐकलीच जात नाही तर ती एकशे दहा टक्के पाहिलीही जाते. या पहाटांमध्ये रसिक लोक विशेषतः जुनी मराठी गाणी ऐकतात. त्यातही मराठमोळ्या संस्कृतीचं वर्णन करणारी गाणी हॉट फेवरेट असतात. पण एक आहे, या पहाटामुळं शहरभरची तमाम रसिक मंडळी सकाळी सकाळी स्वच्छ आवरून नवे कपडे वगैरे घालून एकत्र जमतात. हे कौतुकाचं आहे. पुढचे काही दिवसही असंच वातावरण असेल. आपणही त्याचा आनंद लुटूया.
दिवाळीनंतर shripad brahme यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.